तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता नवीन वर्ष सुरू होत आहे. तर या नवीन वर्षामध्ये राज्यामध्ये यंदा पावसाळा कसा राहील, तर याबद्दल हवामान विभागाने काय माहिती दिली आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर काही ठराविक वर्षानंतर जगभरामध्ये अल निनो आणि ला निनोचा परिणाम पाहायला मिळतो. सामान्यपणे या दोन्ही संकल्पना या प्रशांत महासागराशी संबंधित आहे, मात्र त्याचा परिणाम हा मान्सूनच्या पावसावर होतो, तर ज्याचा फटका संपूर्ण जगाला बसतो. या वर्षी ला निनोची अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. जगभरातील हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या भारतासह जगभरामध्ये वातावरण सामान्य आहे. मात्र पुढच्या वर्षी जानेवारी आणि फेब्रुवारी या काळात जगभरात ला निनोसाठी अनुकूल वातावरण बनत असून या काळामध्ये ला निनो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्केपेक्षा अधिक आहे. त्यामुळे ला निनोचा परिणाम हा जगाच्या दक्षिण भागामध्ये आणि जे आहे उत्तर भागामध्ये वेगवेगळा दिसून येतो. तर महाराष्ट्रामध्ये मान्सून कसा राहणार आहे तर जाणून घेऊया. तर महाराष्ट्राबाबत बोलायचे झाल्यास गेल्या वर्षी अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. दरवर्षी दरम्यान याही वर्षी जर ला निनोचा प्रभाव राहिला तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टीच्या संकटाला सामान सामोरे जावे लागणार आहे. मात्र मान्सूनसाठी सामान्य स्थिती राहिल्यास यावर्षी चांगला पाऊस पडणार आणि सामान्य पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर ला निनो जर राहिला तर जे आहे राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. जर सामान्य स्थिती राहिली तर राज्यामध्ये आपलं जे आहे पावसाचे प्रमाण हे सामान्य राहू शकतात. तर याबद्दल जे आहे हवामान विभागाने माहिती दिली होती. तर शेतकरी.